नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyay या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक नऊ, दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, सांगा पाहू. उपप्रश्न, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत? याचे उत्तर आहे आईचे नाव. उपप्रश्न दुसरा, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव? उत्तर आहे कुंतल. कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव हे कुंतल आहे. प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करा. उत्तर आहे, नकाशा पाहू शकता तुम्ही येथे. या नकाशाचे आपल्याला निरीक्षण करायचे आहे. आठव्या शतकातील दक्षिण भारताचा नकाशा आहे हा, आणि आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. तक्ता पाहूयात. आपल्याला इथे पल्लव आणि कांची दिलेला आहे. आपण पाहूयात चालुक्य, ऐहोळ, बदामी, पट्टदकल, सातवाहन, पैठण, भोकरदन आणि वेरूळ. प्रश्न तिसरा आहे, खालील राजसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. आपल्याला इथे राजसत्ता आणि राजधानी दिलेले आहे, त्यांचे आपल्याला योग्य क्रमाने जोड्या लावायच्या आहेत. उत्तर पाहूयात. राजसत्ता पहिली आहे सातवाहन, त्याची राजधानी आहे प्रतिष्ठान पैठण. राजसत्ता पांड्य, त्याची राजधानी आहे मदुराई. राजसत्ता चालुक्य, त्याची राजधानी आहे वातापी. राजसत्ता पल्लव, त्याची राजधानी आहे कांचीपुरम. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण झालेला आहे. प्रश्न चौथा आहे, पाठातील कोणत्याही तीन चित्रांचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दात लिहा. पहिलं चित्र आहे अजिंठा येथील एक लेणी. आपण अजिंठ्याची माहिती पाहूयात. औरंगाबाद जिल्ह्याच्या उत्तरेस शंभर किलोमीटर अजिंठा हे खानदेश व मराठवाडा यांच्या सीमेलगत असलेल्या सातमाळ पर्वतरांगेतील एक लहानसं गाव. या लेण्यांच्या भिंती सुंदर व अप्रतिम प्रसंगचित्रांनी चितारलेल्या आहेत. जगभर प्रसिद्ध असलेल्या या लेण्यांच्या निर्मितीस इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात सुरुवात झाली. त्यांच्या निर्मितीचे काम अनेक वर्ष चालू होते. आज अस्तित्वात असलेली लेणी नवव्या ते दहाव्या शतकातील आहेत.
आता आपण दुसरे चित्रण पाहूयात. दुसरे चित्रण आहे वेरूळ येथील कैलास लेणी. वेरूळ येथील कैलास लेणी. वेरूळ येथील प्रसिद्ध लेणी औरंगाबाद जिल्ह्यात आहे. स्थापत्य, मंदिर स्थापत्य, शिल्पकला व सर्वच दृष्टीने ही लेणी अजोड आहे. हे एक पाषाणी मंदिर आहे. गोपुर, नंदी मंडप, ध्वजस्तंभ, मुख्य मंडप, गाभारा, शिखर, लंकेश्वर मंदिर, सरिता मंदिर इत्यादी वस्तू येथे प्रेक्षणीय आहेत. ही झाली वेरूळ येथील कैलास लेणीची माहिती. आता आपण तिसरे चित्रण पाहूयात. तिसरं चित्र आहे कार्ले येथील चैत्यगृह. उत्तर पाहूयात. कार्ले येथील चैत्यगृह पुणे जिल्ह्यातील माळवलीपासून लोणावळा चार ते पाच किलोमीटर अंतरावरील कार्ले येथे प्रसिद्ध चैत्य चैतन्यगृह आहे. तेथील चैत्यगृहाचे स्थापत्य, मूर्ती व हत्तींचे शिल्पे सुंदर आहेत. मित्रांनो, तुम्हाला यापेक्षाही अधिक माहिती याविषयी पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा. पाचवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता कोणत्या होत्या? याचे उत्तर आहे, दक्षिणेतील चेर, पांड्य आणि चोळ या प्राचीन राजसत्ता होत्या. उपप्रश्न दुसरा, मौर्य साम्राज्याच्या हसा ऱ्हासानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले? चे उत्तर आहे, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले. मित्रांनो, सहावा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील उपप्रश्न पहिला, महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा. आपल्याला ते महेंद्रवर्मनची कामगिरी लिहायची आहे. उत्तर पाहूयात. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. त्याने पल्लव राजाचा विस्तार केला. तो स्वतः नाटककार होता.
उपप्रश्न दुसरा, त्रिसमुद्रतोयपीत वाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. याचे उत्तर पाहूयात. तोय म्हणजे पाणी, घोडे हे राजाचे वाहन आहे. ज्यांच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायले आहे असा त्याचा अर्थ होतो. तीन समुद्र म्हणजेच अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. गौतमीपुत्राचा उल्लेख नाशिकच्या लेखात त्रिस त्रिसमुद्र तोयपीत वाहन असा केलेला आहे. प्रश्न उपप्रश्न तिसरा, मुझिरीस बंदरातून कोणत्या वस्तूची निर्यात करतात? उत्तर, मुझिरीस बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोमकडे आणि पश्चिमेकडील इतर देशांकडे निर्यात होत असे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ न कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये आम्हाला कळवा. तुमचे लाईक, शेअर आणि कमेंट्स आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा आणि Dnyandeep Swadhyay चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि त्यांनाही अभ्यासात मदत करा. पुढील शैक्षणिक वाटचालीस तुम्हाला गुड लक मित्रांनो. बाय.